हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे विठ्ठल श्री विठ्ठल देव
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
सच्चिदानंद श्रीपाद महाराज, सच्चिदानंद रामदास महाराज, सच्चिदानंद माने बाबा महाराज, सच्चिदानंद रोहिदास महाराज, सच्चिदानंद नाना बाबा महाराज की. महावाक्याचे नेत नावे, गुरुकृपेचे ने ठावे, मात हात मस्तके ठेविला नोहे, थापटीला जैसा. ब्रह्ममूर्ती ब्रह्मलीन तुमचे आमच्या सर्वांचे हृदयस्थान नाना बाबा. पुण्यतिथी कोणाची होतो? ज्याच्या पदरामध्ये पुण्य आहे, ज्यांनी पुण्याचं काम केलंय, ज्यांनी जग उद्धार करे दृष्टी ठेवली आहे, जग उद्धाराचा हेतू जगाचं कल्याण आणि जगच देव आहे. त्या ब्रह्ममूर्ती, त्या आत्मस्वरूप असलेल्या ब्रह्मलीन वास्तव्याला स्थितीला पोचणारा जो आत्मा, ते आत्म्याची पुण्यतिथी. नाना बाबा हा देहाला नाव लक्षात ठेवा. नाना बाबाकडे बघताना प्रत्येक जीवाने कुठल्या दृष्टीने बघायला पाहिजे? हम्म? कुठल्या दृष्टीने बघायला पाहिजे? त्या आत्मदृष्टीने, त्या तत्वाने जर आपण बघितला तर नाना बाबा आता तुम्हाला सगळ्यांमध्ये दिसतील.
कारण नानाबाबांनी जो कार्य केला, नानाबाबांचा जो हेतू होता तो हेतू व्यापक होता बरं का. काय होता? व्यापक हेतू असतो ना तो संत असतात. वस्तुस्थितीवरती निज स्वरूपाला प्राप्त झालेला ते संत असतात. सनातन धर्मांची परंपरानुसार चालत आलेला जीवाचा कल्याणाचा मार्ग, आणि तो मार्ग म्हणजे तो महावाक्य लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तुम्ही आम्ही ते सर्व महावाक्याचे पायक आहोत. तो महावाक्य तुम्ही आम्ही पदरात पाडलेला आहे. तो महावाक्य जे महान विभूती श्रीपद बाबा, रामदास बाबा, माने बाबा, रोहिदास बाबा आणि नाना बाबांनी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. हा कार्य कसं आहे हो? ज्या वेळेला एखाद्या साधकाला अपरोक्ष ज्ञान म्हणजे अनुग्रह लक्षात ठेवा, आणि तो अपरोक्ष ज्ञान अनुग्रह जेव्हा साधकाला मिळतो त्यावेळेला त्या साधकाची जी साधना आहे ती साधना संत परंपरेनुसार संतांनी जी साधना करून त्यांना जो आलेला अनुभव आहे तो अनुभव जसाचे तसाच या जीवाला प्राप्त व्हावा असं प्रत्येक जीवाला जर वाटत असेल तर त्यांनी साधना करावं लागते, लक्षात ठेवा. मग ती साधना कुठली? दुसरी कुठली साधना सांगितली नाही आपल्या सनातन धर्मामध्ये. नामास कीर्तन साधन पै सोपे आणि जलतील पापे जन्मांतरीची, ही साधना आहे. आणि ही ह्या जो साधन आहे यो साधन तुम्हाला त्या साध्यापर्यंत येईल. मग कुठल्या साध्यापर्यंत? कुठल्या साध्यापर्यंत? ज्या स्थितीला हा आत्मा होता, ज्या स्थितीला आपल्याला पोचायचं आहे आणि त्या पोचण्यासाठी हा साधन आहे, म्हणजे तो नाम आहे. मग तुम्ही आम्ही कोण आहोत? आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार अनेक. तुम्ही आम्ही नामाचे धारक आहोत. फक्त लक्ष लक्ष तिकडे पाहिजे आणि दृष्टी जनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, तेने माझ्या मना बोध केले. मग बोध कधी होतो? हा, बोध कधी होतो? हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयासी चराचर. हे विश्व पूर्ण घर, हा विश्व पूर्ण भगवंत आहे. हे जगचे अवघे देव. पूर्व काय केलता तो? नानांनी काय केलं आपल्याला? नानांनी वास्तव्य करे आपल्याला लिहून ठेवले. वास्तव्य शब्द लक्षात ठेवा. वास्तव्य म्हणजे तुम्ही जिथे वैकुंठाला होते तिथं वैकुंठापर्यंत जाण्याचा हा साधन आहे. दुसरा दुसरा कुठलाही साधन नाही तिथपर्यंत पोहोचण्याचा, तिथं जाण्याचा दुसरा कुठला साधन नाही. इकडे तिकडे बघूच नका अजिबात. आणि इकडे तिकडे जो बघितला तो कोण झाला? यमाचा पाहुणा प्राणी होय यमाचा. इकडे तिकडे ज्याने बघितला तो यमाचा पाहुणा झाला. पण ज्याने मात्र सरळ बघितला ना, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करे कटावरी ठेवूनिया. मग ध्यान कुठे पाहिजे? ध्यान पाहिजे कुठे? लक्ष तिथे पाहिजे. लक्ष मात्र तिथे पाहिजे. कुठे लक्ष पाहिजे? लक्ष त्या नामाकडे पाहिजे. लक्षात ठेवा, प्रत्येकाला श्वास मोजून आलेले आहेत, एक सुद्धा जास्त भेटणार. कबीर कहे कवाल को क्यों बजावे ढोल, एक श्वास गया तो तीन लोका बोल. एक श्वास सुद्धा आपला फुकाट जाता कामा नाही. आणि एक श्वास जरी फुकाट गेला तर तिथे मात्र पाप तयार होतो. पाप आणि पुण्य कुठे आहेत? पाप आणि पुण्य आहेत कुठे? अहो, जो भजनापासून अलिप्त झाला तो पाप आहे, आणि जो भजनामध्ये येतो पुण्य आहे. कुठे पाप पुण्य कुठे घेऊन बसले तुम्ही? मग इथं हिताचा विचार सांगितलेला साधू संतांनी. मग हिताचा विचार आपला आपल्याला अनुभव नको का याला? बाबा सांगायचे, काय सांगायचे? भूक जर लागली, लक्षात ठेवा, भूक जर लागली तर मात्र भाकरी पोटाला बांधून चालतील का पोटात गावा घालावा लागतील? काय अनुभव आहे? हम्म? काय करावं लागेल? भाकरी पोटात घालावं लागतील. आणि पोटात भाकरी घातल्यानंतर मग काय होतो? बोधपुत्र होतो, बोधपुत्र. तसा बोधपुत्र होत मग तुम्हाला मला अनुभव काय आहे? आहे अनुभव? हम्म? अनुभव आहे. आणि अनुभव जर असेल, लक्षात ठेवा, अनुभव जर असेल तर या व्यासपीठावरनं अष्टसात्विक भाव हा व्यासपीठावरून प्रकट झाला पाहिजे. कुठनं कुठनं झाला पाहिजे? व्यासपीठावरनं. कारण का? तर भगवंताने अर्जुनाला अनुग्रह देताना पहिला अष्टसात्विक भाव कोणा झालाय? देवाचा झालाय ना का? हं? अष्टसात्विक भावाची मादी अर्जुन आधी कृष्णांगी, म्हणजे भगवंताची अगोदर अष्टसात्विक. मग इथं बसणारा जे अष्टसात्विक भाव जर निर्माण झाला तो तुम्हाला परोक्ष ज्ञान सांगेल. अपरोक्ष ज्ञानासाठी अनुग्रह आणि प्रबोध, वाक्य नीट लक्षात ठेवा. अपरोक्ष ज्ञान म्हणजे अष्टसात्विक भाव. भागवतामध्ये नाथबाबा सांगतात की ज्याची अष्टसात्विक भाव निर्माण झालेत. बरं मला तुम्ही सांगा, साधनेचा काहीतरी एक बसण्याचं सुद्धा एक स्थान आहे की नाही? आपण चिंतनाला बसताना कसं बसतो? मग चिंतनाला जेव्हा आपण बसतो त्यावेळेला सुरुवात कुठनं होतो? मूलाधाराच्या पासून सुरुवात होतो. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि शस्त्रधर चक्र. हे साई चक्राचा भेदन करून शस्त्रधर चक्रावरती जेव्हा तो साधक होतो त्यावेळेला मात्र त्याला देहाचा विसर पडतो. त्यावेळेला त्या साधकाला देहाचा विसर पडतो. मग ही साधना साधकाकडनं घडली पाहिजे. बोलाचीच बात ना बोलाचीच कडी. आमच्या समोर गणेश भाऊ बसलेले आहेत. आम्ही जेव्हा अनुष्ठानाला साडेतीन तीन दिवस आज्या पर्वतावर बसायचो त्यावेळेला तिसरी तिसरी वेळ आमची तीन वेळा जेव्हा आम्ही तिथे अनुभवाला बसतो म्हणजे अनुष्ठानाला बसतो त्यावेळेला देहाची विद्या अवस्था काय आहे, अष्टसात्विक भाव काय आहे, हा अनुभव मात्र तिथे आपल्याला भोगायला भेटला. आणि हाच अनुभव परंपरेनुसार लक्षात ठेवा, सनातन धर्माच्या परंपरेनुसार आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र आणि बोध गोरक्षाशी केला आणि गोरक्ष वडला गहिनीप्रती. एका जनार्दनी अष्टसात्विक भाव आणि उत्पन्न होता देवकृपा. देवाची कृपा म्हणजे काय? पटकन बोला, काय देवाची कृपा? अहो तुम्ही जोपर्यंत उपाधीवरती आहेत तोपर्यंत देवाची कृपाच नाही ना. सोडूनच द्या तो विषय, सोडून द्या, तुम्ही बाजूला व्हा. जोपर्यंत उपाधीमध्ये आहे तोपर्यंत देवाची कृपाच नाही. एकदा भावावर गेले म्हणजे भाव आणि देव वेगळा आहे का? जेव्हा जीव साधक जेव्हा भावावर जातो ना तेव्हा त्याचा जीव भाव संपला जातो, न शिवभाव होतो. आणि मग तिथे काय होतो? दोघांचं लग्न होतो. वाक्य नीट लक्षात ठेवा का. काय होतो? जीव शिवाचा तिथे लग्न होतो. आणि मग लग्न झाल्यानंतर काय, नवरीच्या कंठी तुळशीची माल आणि नवरा वैकुंठी कोणाची? अखंड चिंतन आणि तुळशीची माल असेल का नाही, अखंड चिंतन असेल त्याची वाट बघतो, दुसरी चालली इकडे. त्यांना रस्ता कुठला आहे, कुठला मार्ग आहे त्यांना? त्यांना दुसरा मार्ग आहे, यमाचा पाहुणा प्राणी होई. मग मला तुम्ही सांगा, तुम्ही आम्ही कोण आहोत? पटकन बोला का, कोण आहोत? देव आहोत की नाही? सत्य बोलायला घाबरायचा झाला का? सत्य बोलायला घाबरायचा? दिलेला चिं दिलेलं नाम, त्या नामावरती चिंतन करा. आणि चिंतन केल्यानंतर तो चिंतन जेव्हा चित्ताला लागतो, चित्त शुद्ध झाला की तिथं भगवंत येऊन बसतो. चित्त शुद्ध होती, शत्रुमित्र होती, व्याघ्र नखाती सर्पदया. असो, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, नानाबाबांचा आशीर्वाद, हा मला प्रसाद भेटला आणि सर्वांचा तुमचं दर्शन मला प्राप्त झाला. तुम्ही आम्ही भाग्याचा आहोत, लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा का, तुम्ही आम्ही भाग्याचा आहोत, तुम्ही आम्ही पुण्यवंत आहोत म्हणून इथे बसलोय. तुमच्या आमच्या वाट्याला पुण्य नसता तर इथं बसलो ना. पुण्य जर वाढवायचं असेल, पुण्य जर तुम्हाला कमी करायचं नसेल तर मग काय करा? नामसंकीर्तन साधन वै सोपे, जळतील पापे जन्मन. जिथे पुण्य कमी झाला तिथे मात्र मार खावा लागतो. पुंडलिक वरदे.
हर विठ्ठल श्री.